प्रत्येक सण अनुभवावा तो कोकणभूमीतच. कोकणातील प्रत्येक सण म्हणजे दिवाळी सण एवढाच मोठा असतो आणि शिमगोत्सव म्हणजे श्रद्धेचा आणि उत्साहाचा आसमंतात भिडलेला अनाहत नाद असतो. याच पार्श्वभूमीवर शिमगोत्सवात सावंतवाडी तालुक्यातील मळगावची सुवार्ड्याची होळी ही देखील एक अद्भुत परंपरा मानली जाते. सावंतवाडी व मळगावच्या सरहद्दीवर असलेल्या नरेंद्र डोंगराचा एक उंच कडा असलेल्या सुवार्ड्याच्या कड्यावर एक प्रशस्त खडकावर ही होळी उभारली जाते. गावचे मानकरी व बारा बलुतेदार वाजत गाजत ढोल ताशांच्या गजरात सकाळच्या सुमारास या ठिकाणी डोंगर चढून दाखल होतात. त्यानंतर ग्रामस्थही होळीच्या मानाचा नारळ घेऊन त्या ठिकाणी उपस्थित राहतात. गाराणे बोलणे झाल्यावर गतवर्षीची जुनी होळी सन्मानाने उतरवून त्या ठिकाणी नवी होळी उभारली जाते. विशेष म्हणजे ही होळी जाळली जात नाही किंवा तोडलीही जात नाही. सांगेली गुरोबाप्रमाणेच ही होळी देखील वर्षभर तेथे सन्मानाने उभी राहते. पुढील वर्षी ती उतरवून त्या जागी नवीन होळी उभारली जाते. वर्षानुवर्षे मळगावची ही परंपरा भक्तिभावाने सुरू आहे.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow dot com.